टोटल 3 हॉल आहेत. त्याच्यामध्ये फिजिकली आपण ॲक्च्युली जे म्हणजे लोक कर्मचाऱ्यांचे मतदान केलेलं आहे त्याच्यासाठी 2 हॉल आहेत. ठीक आहे, तुम्हाला त्याचं डिटेल आम्ही तुम्हाला कळवलेलं आहे. तुमचे एजंट नेमण्यासाठी पण आम्ही तुम्हाला पत्र दिलेलं आहे. तर ते रूम नंबर किती आहेत माहिती आहे का? रूम नंबर दिले आहेत.
रूम नंबर चार्ट आहे. मतमोजणी हॉलचा तपशील पण त्यात दिलेला आहे.
एक मिनिट, फक्त रूम नंबर सांगा.
ठीक आहे.
हां, एक मिनिट.
124, 127.
हां, येस, हां, बघा, हे 124, 127 आणि 102. तर ETPBS म्हणजे काय असतं की जे आपले आपल्या जिल्ह्यामध्ये मतदार असलेले जवळ 3700च्या आसपास आपले मतदार आहेत जे आर्मीमध्ये आहेत, तर त्यांना ऑनलाईन आपण पाठवलेलं आहे मतदान. असे 3700 आहेत, पैकी त्यापैकी आम्हाला 2-2.5 हजारच्या दरम्यान आतापर्यंत जवळजवळ 1900च्या आसपास आम्हाला फिजिकली प्राप्त झालेले आहे. ते त्यांना ऑनलाईन जातं, ते प्रिंट काढतात, प्रिंट काढून ते पोस्टानं मतदान करून आपल्याकडे पाठवतात. त्यापैकी जवळजवळ 1800 ते 1900 आम्हाला प्राप्त झालेले आहेत. ते सुद्धा आपण ट्रेजरीमध्येच ठेवतो दररोज. तर साधारणतः ते सगळे जे मिळून जवळ 10,000च्या आसपास अंदाजे आकडा होईल. आपल्या कर्मचाऱ्यांनी दिलेले जवळ 7,000 आणि साधारणतः आम्ही 3,000 असं पकडतो की 3700 आम्ही, हां, 9,200 आहे. म्हणजे अजून पकडा एक अजून 1,200 2,000ची पण वाढ होऊ शकते, जे काही अपर लिमिट आहे ते आपण घरोघरी मतदानामध्ये 3,900 आहेत, ETPBSमध्ये 1800 आज तागायत आलेले आहेत आणि एकूण 3700 आहेत ते. त्यापैकी आता किती येतील तेवढे त्या दिवशी सकाळी 6 वाजेपर्यंत जेवढे येतील ते सगळ्याची मोजणी करणं आपल्याला अपेक्षित आहे. त्यानंतर जे कोणले प्राप्त होतील दुसऱ्या दिवशी ते आपण मोजणी आपण करत नाही. आणि फॅसिलिटेशन सेंटर म्हणजे जे आपले कर्मचारी मतदानाला होते परंतु त्यांना मतदानाला असल्यामुळे मतदान करणार असे 3442 असे आज तागायत 9231चा आकडा आपला टपालीचा आहे. सकाळी पण म्हणून तो सर्व एजंटनी 6 वाजता स्ट्रॉंग रूमला आहे, 6 ते 6:30पर्यंत आपण आपल्या काउंटिंग सेंटरला येऊ. काउंटिंग सेंटरवर आल्यानंतर 7 वाजता आपण तिथं आपले जे 6 हे आहेत जे आपण सील केलेले आहेत ते ओपन केले जाणार आहेत स्ट्रॉंग रूम. आणि त्यानंतर मग आपण आपले आणि या आपली ही जी प्रक्रिया आहे, पूर्वी आपले उपाध्याय नावाचे एकच ऑब्झर्वर होते, तर दास नाव आहे त्यांचं, पाल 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 नावाचे अजून एक ऑब्झर्वर आपल्याला, म्हणजे 2 ऑब्झर्वर असणार त्यावेळेस काउंटिंगसाठी. 3 मतदारसंघासाठी एक दिले आणि दुसऱ्या 3 मतदारसंघासाठी एक ऑब्झर्वर दिलेले आहे. तर त्यांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे. आणि आम्ही याचं जे ड्राय रन किंवा आपण ज्याला म्हणू रंगीत तालीम, त्याची एक दिवस पूर्ण पूर्ण प्रोसेसची आम्ही हे करणार आहे. फक्त उमेदवारांना आणि त्याच्या काउंटिंग एजंटसाठी सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे आपला जो इलेक्शन कमिशनच्या ज्या गाईडलाईन आहेत त्याच्यानुसार इलेक्शन कमिशनपासून 100 मीटरचा परिसर जो आहे आणि पत्रकारांना सुद्धा सूचना आहे, 100 मीटरचा परिसर आहे तो पेडेस्ट्रियन झोन आहे. म्हणजे आपण साधारणतः आपला जो फ्लायओव्हर आहे तिथपासून आणि इकडच्या बाजूला जवळजवळ एक 50-100 मीटर पकडा त्या पलीकडच्या बाजूला, तर तिकडूनच आपण बॅरिकेडिंग करणार आहे, तिथून पायी चालत यावं लागणार आहे. ठीक आहे.
तर फक्त मग जे आम्ही आज तुम्हाला एक्झॅक्टली फायनल करू. आता SP साहेब एक्झॅक्टली पार्किंगचा जो मॅप आहे तर आम्ही तुम्हाला मोठे मोठे तुम्ही ज्या ठिकाणी जाल ना तिथं आपण जिथे एंट्री असेल ना तिथं हे लावणार आहे ना, तिथं आम्ही तुम्हाला एक्झॅक्टली कळवू. आता उद्या प्रेस नोट पण देऊ आम्ही, पार्किंगची व्यवस्था कुठे कुठे केलेली आहे, तिथं लोक लावणार पण आहे. तर ते गाड्या म्हणजे काउंटिंग एजंटनी ज्या ठिकाणी सांगितले आणि कर्मचाऱ्यांनी कुठला त्या ठिकाणी आम्ही एक्झॅक्टली लोकेशन तुम्हाला सांगू. एकतर त्या मागं आपलं कुष्ठरोग धाम आहे त्या साईडला एक पार्किंग असेल आणि किंवा बेंबळी रोडला एक पार्किंग असेल, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे येणारे जे काउंटिंग एजंट आहेत तिने कोणालाही मोबाईल अलाउड नाही आहे आणि आमच्याकडे तिथं मोबाईल ठेवायची एवढी व्यवस्था नाही. 3000 लोकांची एजंट येणार आहेत, तेवढी कुठलीही व्यवस्था नाही आहे. तर जेव्हा फ्रिस्किंग होणार आहे एंट्री गेटमध्ये त्या ठिकाणी जर तुमच्याकडे मोबाईल असेल काउंटिंग एजंटकडे तर त्याला एंट्री मिळणार नाही. तर ते मोबाईल ठेवून यावा मगच त्याला आतमध्ये, मग तुम्ही परत म्हणा आमच्या एजंटला आत सोडत नाही. पुन्हा एकदा सर्व एजंटना मी सूचना देतो, रायटिंगमध्ये पण कळवलेलं आहे, प्रेस नोट दिलेली आहे. परंतु ऐनवेळी तिथे जर गोंधळ उडाला तर त्याला जबाबदार ते कॅन्डिडेटचे एजंट आणि जो कॅन्डिडेट राहतील. त्यामुळे त्यांना फक्त अलाउड काय आहे काउंटिंग एजंटना पेन, तुम्ही जे तुमच्याकडे जर काय डॉक्युमेंट्स असतील म्हणजे कागदपत्र तुम्हाला जे काय आणायचे हातात आणि पेन पेन्सिल, हे सोडून कुठलंही इलेक्ट्रॉनिक गॅजेट त्यांनी आणणं अपेक्षित नाही आहे. लॅपटॉप, टॅब कुठलंही नाही. फक्त तुम्हाला पाण्याची व्यवस्था वगैरे आहे. अजून एक सांगतो, काउंटिंग एजंटसाठी पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. जेवणाची व्यवस्था खाली आम्ही पेड केलेली आहे. खालच्या बाजूला आम्ही मधला पोर्च आहे त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था पेड केलेली आहे. तर ती जे काही दर असतील आमच्या तो दिलाय ते दर पेड करून त्यांना जेवण वगैरे करू शकतील. पाणी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट राहील, पाण्याचं काय अडचण नाही आहे. फक्त जी जेवणाची व्यवस्था खाली त्यांना बसायची व्यवस्था केलेली आहे, कूलरची व्यवस्था केलेली आहे, ती व्यवस्था सगळी आहे, टॉयलेटची वगैरे व्यवस्था आहे. तर त्याच्यामध्ये फक्त आणि स्क्रीन वगैरे लावून त्यांना माहिती वगैरे असेल, बाकीची बातम्या बितम्या पण आम्ही लावतो तिथं, तर त्यांची कुठलीही गैरव्यवस्था होणार नाही हे काळजी घेतो.
स्क्रीन वगैरे
फक्त ती जेवणाची व्यवस्था पेड असेल त्यांची, ठीक आहे. त्यानंतर आपल्याकडं सकाळी साधारणतः म्हणजे पहिला जो राऊंड आहे म्हणजे पहिल्यांदा पोस्टल 8 वाजता सुरू होईल. 8:15 8:30ला आपला काउंटिंग मशीन जे आपण ज्याला CU म्हणतो, कंट्रोल युनिट आतमध्ये आणले जातील आणि राऊंड सुरू होतील. प्रत्येक राऊंड झाल्यानंतर आता इलेक्शन कमिशननं एक एनकोर नावाचा ॲप आणलेला आहे. जसं आपल्याला वोटिंग पर्सेंटेजचा ॲप दिलं होतं तसं प्रत्येक राऊंड वाईज प्रत्येक ARO online entry करणार आहेत, ठीक आहे. तर ते आपल्याला तुम्हाला वेबसाईटवर जाऊन सुद्धा ती माहिती मिळते, लाईव्ह आहे डायरेक्ट माहिती, म्हणजे ते मला जशी कळणार माहिती कळणार तशी ती तुम्हाला पण कळणार आहे, है ना. Encore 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 Encore.
Encore, encore.
Election commission वेबसाईटवर पण त्यांनी ते डॅश हे करणार आहेत आणि ते लाईव्ह असणार आहे. म्हणजे डायरेक्ट आमच्या इथला प्रत्येक राऊंड झाला की ते एकदा व्हेरीफाय करतात, व्हेरीफाय केल्यानंतर ऑब्झर्वरला दाखवतात, ऑब्झर्वर पण रँडमली चेक करतात ते दोन मशीन्स आणि टॅली करतात. आणि साधारणतः म्हणजे एक राऊंड संपला की साधारणतः एक 20 मिनिटामध्ये ते टॅली करतात आणि 20 मिनिटानंतर इमिजिएटली मग डायरेक्टली ते आपल्या त्या एनकोरवर लाईव्ह करणार आहेत. आणि म्हणजे त्या एनकोर माध्यमातूनच ते माझ्याकडे येणार, आरोकडे पण माझ्याकडे ते एनकोरमधून येणार आहे. आणि एकदा ते लाईव्ह झालं की ते सगळ्यांना दिसणार आहे, ठीक आहे. तर ते ही राऊंड आपले राऊंडचे टाकले काय? मॅक्सिमम राऊंड 30 आहेत, त्यापैकी प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. मॅक्सिमम आपले उस्मानाबादचे मॅक्सिमम 30 राऊंड आहेत, मग यात नाही दिलं वाटतं आम्ही, म्हणजे मॅक्सिमम राऊंड 30 आहेत, बाकी औसाचे 22 आहेत, म्हणजे प्रत्येकाचे वेगळे आहेत. वाटलं डिटेल आम्ही ते प्रेस नोटमध्ये देतो वाटलं तर. राऊंडचं पत्र दिलं होतं आपण उमेदवारांना दिले का? म्हणजे आम्ही प्रेस नोट आज इश्यू करू परत ना, DI sir press नोटमध्ये ते पण घेऊ आपण, राऊंडचं किती होणार आहेत, काय होणार आहेत ना, ओव्हरऑल जे आम्ही त्या देतो सूचना ते आपण प्रेस नोटमध्ये घ्या. हां हां, ते कसं असतं. आणि प्रत्येक आपले 6 हे आहेत हॉल आहेत, काउंटिंग हॉल आपल्या 6 मतदारसंघाचे, प्रत्येक मतदारसंघामध्ये 14 टेबल आहेत. ठीक आहे, म्हणजे एका राऊंडला 14 टेबल, 14 मशीनचं काउंटिंग होणार, 14 गुणिले 6 असे एवढ्या मशीनचं आपलं काउंट होणार. तो सब 84 मशीन एका राऊंडमध्ये होणार. ठीक आहे, त्यानंतर त्या काउंटिंग एजन्सीसाठी इंटरनली तिथं डिस्प्ले आहे, आम्ही केला होतो त्याच्यामध्ये आपल्या मतदारसंघ. आणि प्रत्येक राऊंड झाल्यानंतर मग RO आणि ARO ते मग ते इंटरनली माईकवर पण अनाउन्समेंट करतील आणि एक्सटर्नली जे आम्ही बाहेर माईक लावलेत ते सुद्धा आम्ही अनाऊन्स करू तिथं. पण बाकी आपल्या पत्रकारांच्या दृष्टीनं, याच्या दृष्टीनं, पत्रकारांच्या दृष्टीने एक महत्त्वाचं हे म्हणजे की तुम्हाला अलाउड आहे आतमध्ये. तुमचा फक्त सगळ्यात महत्त्वाचं काय केलंय की बाकी कोणालाही मोबाईल अलाउड नसल्यामुळं तुम्ही कशावर हे करणार आहे जे चित्रीकरण आणि तुम्ही काय काय आणणार आहे, तर मी DIOना सूचना देतो की रायटिंगमध्ये आम्हाला आणि SP साहेबांना की तुमचे जे 30-35 किती लोक आहेत ते असं झाले का, त्या प्रत्येकाकडनं रायटिंगमध्ये घ्या की तुम्ही काय आणणार आहे, म्हणजे तुमचा ते बूम आणणार आहे अजून ते, कारण तुमचा मोबाईल बाकी इतर कोणाला मोबाईल अलाउड नाही आहे. ठीक आहे, तर तुमच्या आपल्याकडे बहुसंख्य लोकांना वाटतं मोबाईलच करता तुम्ही ना. संतोष, तुमचं काय असतं ते? हां, मग मी काय म्हणतो, तुम्ही आज आम्हाला संध्याकाळपर्यंत DIO साहेबांकडे द्या, म्हणजे जर तुमचा जर मोबाईल असेल तर मग ते, कारण आम्हाला स्पेसिफिकली ऑर्डर काढायला लागेल की मोबाईल कम कॅमेरा आहे ना, असतो ना. हां, मग ते मग मोबाईल नाही येणार मग तुमचा.
दोघा पाहिजे.
हां, मग मी काय म्हणतो, तुम्ही असू द्या ना, मग तुम्ही काय करा, मग तुम्ही दोन्ही लिहून द्या आम्हाला, ते DIO साहेबांकडे द्या ते, म्हणजे मोबाईल कम कॅमेरा असल्या तुम्हाला कॅमेरा अडचण येत नाही ना यायला. ठीक आहे ना, म्हणजे तुम्हाला सांगायचा उद्देश काय आहे की कॅमेरा न्यायला अडचण येत नाही, मोबाईल न्यायला अडचण आहे. तुम्ही म्हणून तो DIO साहेबांकडे रायटिंगमध्ये कळवा. हो ना, ते सांगतो ना, तुमचा जर मोबाईल नेणार असेल आतमध्ये का बातम्या कव्हर करायला तर ते रायटिंगमध्ये कळवा की आमचा मोबाईल कम कॅमेरा आहे आणि ॲडिशनल कॅमेरा असला तर काय हरकत नाही, म्हणजे मोबाईल पण तुम्ही त्यात चित्रीकरण करणार असेल की कळवा, फक्त कॅमेरा न्यायला आणि किंवा बूम न्यायला अडचण येत नाही, परंतु नुसतं हां नाही नाही नाही, ते सांगतो ना. म्हणून कसं केलंय की इलेक्शन कमिशनने सांगितले की कोणाला मोबाईल आतमध्ये अलाव केलाय ते आम्हाला रायटिंगमध्ये कळवा. कालची VC झाली ना, तिथं आम्हाला आमची परमिशन घ्या म्हणून सांगितलं. म्हणून त्यामुळे स्पेसिफिकली तुम्ही सर्वांनी ज्यांना कोणाला मोबाईल घेऊन जायचं आतमध्ये त्यांनी रायटिंगमध्ये आज संध्याकाळपर्यंत DIO साहेबांकडे घ्या. मग DIO साहेब आमच्याकडे देऊन आम्ही मग SP साहेबांना आम्ही कळवू. मग SP साहेब त्यानुसार जे फ्रिस्किंग असेल त्या ठिकाणी मग तुमचा कॅमेरा आणि मोबाईल मग तो रायटिंगमध्ये पाहिजे, कारण ते तसं ते ऑर्डर निघणार आहे त्याची. त्याशिवाय परत गोव्यामुळे गोंधळ होईल की आमचा मोबाईल अडवला काय अडवला. त्यामुळे सर्व पत्रकार बंधूंना पण सूचना आहे, प्रेस नोटमध्ये पण टाकाय की आपलं कुठलं जे आतमध्ये चित्रीकरणासाठी कुठल्या कुठल्या येणार आहे त्याची त्यात नोंद करावी. बूम असेल, कॅमेरा असेल, मोबाईल असेल, मोबाईल कम कॅमेरा, मोबाईल नाही लिहायचं, मोबाईल कम कॅमेरा असं लिहायचं मग त्यात. ठीक आहे. तर हे आहे सगळ्यात महत्त्वाचं, पत्रकारांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. तुम्ही जर आधी नाही घेतलं तर ते गोंधळ घालून काय फायदा होणार नाही. कारण तिथं म्हणजे काल इलेक्शन कमिशन आमचे पण नंबर सांगितलेत, म्हणजे माझा मोबाईल जायचा ना तर माझं पण नाव पाठवायचं मला वरती. ठीक आहे. त्यामुळं हे बघा, प्रत्येकदा वाचून दाखवतो. राऊंडची संख्या औसाचे 22 आहेत, उमरगा 23, औसा 22, उमरगा 23, तुळजापूर 29, उस्मानाबाद 30, परांडा 27, बार्शी 24. एकदा आपलं हे दाखवा ना. हे राऊंड आहेत, राऊंड आहेत, हे राऊंड आपल्या मत ह्याचे मतपेट्याचे राऊंड आहेत ना. आता तुम्हाला मी जे पोस्टलचं तुम्हाला एक साधारणतः एक 9200चा आकडा दाखवला आहे पोस्टलचा, आणि हे EVMचे राऊंड हे साधारणतः ते सांगितलं ना, 84 मतपेट्या म्हणजे कंट्रोल युनिट 14 एका राऊंडला 14, एका हॉलला 14 असतात, 14 गुणिले 6 चौसष्ट 84, 84 कंट्रोल युनिट मधलं मतदान एका राऊंडला होणार सगळ्यांचं मिळून.
ते अल्फाबेटिक राहील का प्रत्येक मतदारसंघात एक एक मतदारसंघ?
नाही नाही, ओळी नव्हतं चालू आपण ते कसं होतं की आपण एक नंबर पासून करतो चालू, सिरियल जातं ते.
एक नंबर पुढे. पाठक साहेब, त्याच्यात किती मतदान आहे तेच मोजायचं आहे आपल्याला. त्याच्यात किती मतदान आहे तेच मोजायचं आहे. तो आकडा आत्ता नाही आपल्याकडे.
अरे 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 पाठक साहेब, पाठक साहेब ते आम्हाला बी माहित नाही, म्हणजे ते एवढा मोठा आकडा आहे तो.
तुम्हाला माहित नसतं किती वोट केले. नाही नाही
हा म्हणजे सांगतो तुम्हाला, अजून करा की आता समजा अजून करा की 8ला आपण सुरू केलं की 8:15ला पण पेट्या आणायला सुरुवात करतो. 8:15 पासून 8:30 पर्यंत समजा पेट्या आल्या, ते ठेवल्या व्यवस्थित, तर साधारणतः एक 15 मिनिटातच होतं ते. ॲक्च्युअली जे आपण ओके करतो ना, तर आपले हे जरा जास्त आहेत, 15 मिनिटात तो लिहून वगैरे होतं, परंतु 15 मिनिटं झाल्यानंतर त्यांना जवळ 20 ते 25 मिनिटं टॅली करायला लागतात. परत बेरीज करायला ना म्हणजे अर्धा तास पकडून, अर्धा तासाच्या वरच जातं थोडंसं, 30 ते 40 मिनिटं पकडा.
म्हणजे ॲक्च्युली ते जे आपण नोट करतो का नाही ते 15 मिनिटाचंच काम, 15पेक्षा कमीच. आपल्या वेळेस 2 असल्यामुळे 32 कॅन्डिडेट असल्यामुळे थोडं जास्त आहे, परंतु ते कमी आहे. परंतु ॲक्च्युअली मग टॅलीचा जो वेळ लागतो ना तो जवळ 20 मिनिटं पकडा तुम्ही. मग ते परत एकदा काय एक्सेल शीटमध्ये एंट्री होती, एक्सेल एंट्रीमध्ये एंट्री होऊन परत मॅन्युअली एक आमची टीम मॅन्युअली टॅली करते, एक एक्सेल शीटमध्ये ॲडिशन करते, एक कॅल्क्युलेटर घेऊन करते, है ना, त्यामुळे वेळ लागतो आपल्याला. अजून काय असतं की आपला शेवटचा जो राऊंड असतो कंट्रोल युनिटचा, तो आपला पोस्टलचा जोपर्यंत मोजणी होत नाही सगळी, त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की आपले ते फायनल व्हायला वेळ का लागतो ते एक पत्रकारांना बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की एवढा 2 वाजेपर्यंत काय करतात रात्रीच्या. तर त्याचा रिझन सांगतो काय होतं की साधारणतः आपलं सकाळी सुरू झालं की आपलं पोस्टल व्हायला संध्याकाळी 6-7 वगैरे वाजतात. म्हणजे एक कंप्लीट ते सुरुवातीला आपण पोस्टलमध्ये काय करतो, पोस्टलमध्ये बघतो, उघडतो, त्याच्यामध्ये एक हे दिलेलं असतं आपल्याला, म्हणजे त्यांनी मतदारांनी सही केलेली असते आणि त्याला गॅझेटेड ऑफिसरनं व्हेरीफाय केलेलं असते, ते आपण ओपन करतो. ते मग त्याच्यात काही मतं बाद होतात, काही मतं बाकी वैध राहतात. जे अवैध झालेली मतं ती मोठी प्रक्रिया आहे, त्याला बराच वेळ जातो. मग त्यामुळे काय होतं, हे आपले पोस्टलची मतं संपायला संध्याकाळी 6-7 वाजतात. मग ती पोस्टलची मतं झाल्यानंतर मग शेवटचा राऊंड घेतो. प्रत्येक मतदारसंघातला जो शेवटचा राऊंड असतो EVMचा, तो तोपर्यंत आपण करत नाही जोपर्यंत पोस्टल संपत नाही. ठीक आहे, संध्याकाळी मग 6, 7, 8 वाजतात आपल्याला शेवटचा EVMचा राऊंड घ्यायला 7-8 वाजतात. ते झाल्यानंतर मग आपलं मग VVPATचं जे आपलं जे 5 करायचे प्रत्येक मतदारसंघातले 5-5 मतदारसंघ आपण काय करतो सगळे, समजा अजून करा की आपल्याकडं ह्याच्यात किती आहे समजा 300 काहीतरी आहेत ना आपले उस्मानाबादचे किती 322 काहीतरी आहेत ना, तर ते आपण सगळे एकत्र करतो, ती चिठ्ठ्या टाकतो आणि त्यातनं 5 चिठ्ठ्या काढतो आपण, आणि मग त्या 5 चिठ्ठ्यांचं मग ते आपण ते VVPAT मागवतो आणि त्याच्या आपण मग ते चिठ्ठ्या मोजतो ॲक्च्युअली मशीनमध्ये आढळलेल्या आणि त्या VVPATमधल्या. मग ती प्रक्रिया साधारणतः 8 नंतर चालू होते. मग त्याला साधारणतः 4 ते 5 तास, 4 तास मिनिमम 4 तास पकडा, मग ते 12पर्यंत चालतं. म्हणजे असं सगळं करून मग ती प्रक्रिया लांबते. नाहीतर ॲक्च्युअली तुम्ही म्हणता निकाल तर दुपारीच लागला असतो, पण आपल्याला सर्टिफिकेट द्यायला रात्र रात्र उजाडायचं मेन रिझन हे आहे की आपल्याला जी प्रक्रिया आहे ती सगळी एकमेकात लिंक आहे. म्हणजे पोस्टरचं संपल्याशिवाय शेवटचा राऊंड होत नाही, शेवटचा राऊंड झाल्याशिवाय VVPATची काउंटिंग होत नाही. मग VVPATची काउंटिंग झाल्यानंतर मग त्यानंतर मग आपण परत एकदा व्हेरीफाय करतो काय कोणाची तक्रार आहे का, रिकाउंटचे कुठल्या उमेदवाराचे काय रिक्वेस्ट आली आहे का, परत ऑब्झर्वरना दाखवतो. मग ऑब्झर्वर आपल्याला क्लिअरन्स देतात तुम्हाला की बाबा की आता हे इलेक्शनचा रिझल्ट जाहीर करण्यास हरकत नाही. मग असं आल्यानंतर मग आपण त्यांना सर्टिफिकेट इश्यू करतो. ही प्रक्रिया म्हणजे कसं होतं, आपण तुम्ही म्हणता की दुपारी 1 वाजताच रिझल्ट आला असतो, पण रात्रीच्या 2, 4, 5 वाजता ती सर्टिफिकेट इश्यू होतो. कारण ही पुढची प्रक्रिया जरी निकाल आपला म्हणजे तुम्हाला म्हणजे काय म्हणू आपण प्रॅक्टिकली माहीत झालेला असतो, ही पण ही जी लिगल प्रक्रिया व्हायला अजून पुढचे 10, 15, 12 तास लागतात. त्यामुळं आणि जर समजा कदाचित आमचा आता एनकोर वगैरे आहे, कदाचित काय मागच्या वेळेस काय झालं होतं की ATBPS म्हणून सिस्टम बनवली होती, त्याच्यात काय झालं होतं की जे आपल्या आर्मीच्या लोकांचे जे हे येतात ते स्कॅनिंगची एक प्रक्रिया असते, ती स्कॅनिंगची प्रक्रिया व्हायलाच ती जी सिस्टम बनवली होती ना ती ठप्प होऊन गेली होती. त्यामुळं मग ती परत एक प्रक्रिया लांबली होती मागच्या वेळेस. म्हणजे ह्यावेळेस पण काय टेक्निकल अडचण एनकोरमध्ये वगैरे काय अडचण आली तर अजून थोडंफार एक्स्ट्रा वेळ लागू शकतो. त्यामुळे ते आपल्याला
पोस्टलच्या मोजणीचे आहेत.
हां, आपल्या
16 टेबलवर 500 मतं आहेत. ETPBSला एका टेबलला 300 आहेत.
आणि ॲव्हरेज एक तुम्हाला सांगतो की पोस्टल जी हे आहे तर त्याच्यामध्ये ॲव्हरेज काय केलं आपण, 16 टेबल ते 2 हॉल म्हणले तुम्हाला, 100 हॉल काढा बरं, ते 124 किती होतं, तर त्या 2 हॉलमध्ये प्रत्येक हॉलमध्ये 8-8 आम्ही टेबल ठेवलेत आणि प्रत्येक टेबलला 500 मतं पोस्टलचे आपल्याला मोजलेले असतात.
सहा सहा टेबल आहेत.
आणि ATPBS मध्ये ॲव्हरेज साधारणतः
सहा टेबल आहेत.
300 ते 400 मतं येतील त्यांच्याकडे, है ना. हे बघा, हे 124 आणि 127 मध्ये 8-8 टेबल आहे, ते 16 टेबल आहेत आणि ते प्रत्येक टेबलवर अंदाजे त्यांना 500 मतं मोजलेला येणार आहेत. आणि जो ATPBSचा जो 102 नंबरचा रूम आहे त्याच्यामध्ये ॲव्हरेज त्यांना एक 300 ते 400 मतं त्यांना मोजलेला. फक्त त्यांना ॲडिशनल वेळ का लागतो, त्यांना स्कॅनिंग करायचं असतं. ते जे मत आलेलं असतं ते ऑनलाईन स्कॅनिंग करतो, ते स्कॅनिंग करून मग आपण मोजणीला घेतो. नंतर आपल्याकडं आम्ही आता काउंट केलं जवळजवळ 1,500च्या आसपास आमचे आहे सगळे. ॲक्च्युली आतमधले जवळजवळ 1200 कर्मचारी आहेत. ATP 1200 कर्मचारी आमच्या त्या 6 हॉलमध्ये आणि जवळजवळ एक 150 कर्मचारी पोस्टलला आहे. जवळजवळ 1,500 एक मोगम आकडा पकडून घ्या, 1,500च्या आसपास ऑफिशियल आपले कर्मचारी तिथं हे लावलेले आहेत.
काउंटिंगला 1700 फॉर्मचा विचार करण्यात आलाय का?
हो हो, आपण काय करतो बरं, प्रोसेस सांगतो एक यांचा प्रश्न आला ना, बेसिक म्हणजे कसा करतो आपण नॉर्मली.
1700.
आता सीईओ आणली तर सीईओ आणल्यानंतर काय करतो आपण, सीईओ आली की ते आपले एजंट असतात त्यांना आम्ही दाखवतो, त्या सीईओचा नंबर बघतात, तर ते त्यांच्याकडे पण नंबर असतो. 17Cचा जो फॉर्म असतो ना, ते जे कॉपी आपण त्यांना पण दिलेली असते त्या काउंटिंग एजंटना, तर ते नंबरचे व्हेरीफाय करतात की त्या 17Cचा जो फॉर्म पार्ट 1 म्हणतात त्याला, 17Cचा पार्ट 1, पार्ट 1 वर त्या मशीनचा नंबर असतो, मग तो आपण चेक करतो, तो करतो सील करेक्ट आहे का बघतो. मग ते सील कुठं असतं, जे रिझल्ट सेक्शन जो असतो, जे मशीन असतं त्या खालच्या बाजूला एक, डाव्या बाजूला एक आपण सील केलेलं असतं. मग ते आपण सील ओपन करतो, ओपन करून फ्लॅप उघडतो आणि आमच्या कटरनं तिथे एक छोटासा होल असतो रिझल्ट सेक्शन दाबायचं, तर ते ओपन करतो आणि दाबतो. ते दाबल्यानंतर मग ते सगळं आपल्याला मग दिसत जातं. मग रिझल्ट, टोटल पोल्ड वोट्स, मग कॅन्डिडेट 1ला किती, कॅन्डिडेट 2ला किती, असं येतं आणि एक साधारणतः एक 5 सेकंद दिसतं ते. मग ते आपण टॅली करतो. 17Cला सगळ्यात आपण मशीन घेतल्यानंतर त्याचा नंबर व्हेरीफाय करतो आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण करतो की मशीन ओपन केलं की पहिल्यांदा 17C मध्ये पडलेले मतं आणि त्याच्यात पोल्ड वोट्स तो आकडा बघतो, तो जुळला तर आपण पुढे जातो. 99% जुळतो. रेअरली एखाद्या मशीनमध्ये जर जुळला नाही तर मग आपल्याला मग ते मग मशीन आपल्याला ऑब्झर्वरकडे नेऊन दाखवावं लागतं काय करायचं आहे मोजणीसाठी. ठीक आहे, त्यासाठी इलेक्शन कमिशनने गाईडलाईन दिलेली आहेत. एखाद्या मशीनमध्ये होऊ पण शकतं असं की बाबा की ते 17C मधले वोट आणि त्यातले जुळत नाहीत. कधी कधी काय होतं, आपल्या कर्मचाऱ्यांनी मॉक पोल केलेला असतो आणि तो क्लिअर करणं अपेक्षित असतं, ते 50 मध्ये टाकले असतं, कधी कधी रेअरली राहून जायला, म्हणजे आमच्याकडे रिपोर्ट पण केलेलं नसतं. असं एखाद्या एक मशीनमध्ये होऊ शकतं. समजा ते मशीन मग आपण बाजूला ठेवतो, त्याची मोजणीच करत नाही. आणि जर समजा ते विजयी उमेदवाराचं मार्जिन आणि ते खूप जवळच असेल तर त्याच्याबद्दल काय करायचं हे ऑब्झर्वरच्या डायरेक्शन खाली आपण निर्णय घेतो. ठीक आहे, एखाद्या मशीनमध्ये होऊ शकतं असं. तर त्याच्यामध्ये आपण प्रत्येक मशीनचं टॅली करतो, 17C मधले मतं आणि त्या मशीनमध्ये असलेले मतं, ते जुळल्यानंतरच आपण पुढे जातो.
हां, कॅल्क्युलेटर फक्त आमच्या कर्मचाऱ्यांना अलाउड आहे, त्या काउंटिंग एजंटना हाताने टॅली करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, आम्ही कर्मचारी 5:30ला येणार आहे. मी कलेक्टरसह सर्व कर्मचारी 5:30ला हजेरी आहे. आमचं 5:30ला ते तिथे कसं असतं की थर्ड स्टेजचं रँडमायझेशन असतं, उमेदवारांच्या दृष्टीने पण महत्वाचं. कसं केलंय की आपण आता जसं मशीनचं रँडमायझेशन केलं तुम्हाला सगळ्यांना दाखवलं आम्ही, परत आपल्या मतदान कर्मचाऱ्यांचं रँडमायझेशन केलं असतं, जसं काउंटिंग स्टाफचं पण एक रँडमायझेशन झालेलं आहे. आता दुसऱ्या रँडमायझेशन आम्ही 3 तारखेला करणार आहे, त्याच्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांना AC allot होते, म्हणजे कुठल्या हॉलला जाणार ते. आणि सकाळी जेव्हा 4 तारखेला सकाळी आम्ही 5:30ला जेव्हा जाऊ त्या ऑब्झर्वरच्या प्रेझेन्समध्ये आम्ही रँडमायझेशन करतो, त्याच्यामध्ये एक्झॅक्टली कुठल्या कर्मचाऱ्याला कुठला टेबल जाणार ते सकाळी कळणार आपल्याला. त्यामुळं आमचे सर्व कर्मचारी त्यांना रिपोर्टिंग टाईम सकाळी 5:30चा आहे. त्या त्या ठिकाणी ऑब्झर्वर, RO आणि पूर्ण टीम सकाळी 5:30ला हजर राहणार आहे. तर त्या ठिकाणी तुमचे उमेदवारांनी काही लोक तुमच्या इकडं ट्रेजरीला पाठवा 6 वाजता आणि काही लोकांनी आमच्याकडे तिथं रँडमायझेशनला पण तुमच्या उपस्थिती आवश्यक आहे. ठीक आहे, आपलं रिपोर्टिंग टाइम 5:30ला आहे, ते रँडमायझेशन त्याच्या प्रेझेन्समध्येच होतं ना. ठीक आहे,
निवडणूक अधिकारी म्हणून आपण प्रथमच सामोरे जात आहोत.
हां,
कसं हे जबाबदारी पार पाडणार काय?
बरं बरं. कसं असतंय आता ही नवीन प्रक्रिया आहे. मागच्या वेळेस आता मी जिल्हा परिषदला असताना 2019 केलेलं आहे, त्यामुळे थोडाफार मला म्हणजे अनुभव आहे त्यावेळेस काय काय होतो वगैरे. परंतु यात मेन काय असतं, शेवटी आपल्या मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडणं, प्लॅनिंग करणं. आता बऱ्याच म्हणजे मेन अडचण काय होती की याच्यामध्ये की लोकांना कोणाला अडचण होऊ नये. काउंटिंग एजंट आहे, त्यांना उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, टॉयलेटची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे. हे व्यवस्थित झालं की लोक पण शांत राहतात, त्यांचं डोकं शांत राहिले की आता आम्हाला शांततेने काम करून देतात सगळं. म्हणजे तेवढं मुद्दा की आम्ही आमचा प्रयत्न काय आहे की पोलीस विभागाचा आणि आमचा की जेवढं जास्तीत जास्त सुविधा त्यांना देता येईल आम्ही त्या. आणि मला एक म्हणजे माझ्या पहिल्या जिल्ह्यातला वगैरे अनुभव सांगतो, आपली जी काउंटिंग हॉल वगैरे आहे ती one of the best facility आहे. रूम आहे आपल्याकडं, तिथं प्रत्येक रूम वेगळे आहे, एका हॉलचं दुसऱ्या हॉलशी कॉन्टॅक्ट येत नाही आणि अतिशय म्हणजे चांगली व्यवस्था आहे त्या ठिकाणी. म्हणजे लोकांना पण नाहीतर बाकीच्या बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये गोडाऊनमध्ये काउंटिंग होतं, त्या गोडाऊनमध्ये उन्हाचा त्रास, गर्दी, गोंधळ खूप मोठा, म्हणजे आपल्याकडं ते पॉलिटेक्निकची इमारत खूप चांगली असल्यामुळे आपल्याला एकदम आयडियल व्यवस्था आहे आणि त्याच्यामध्ये काउंटिंग एजंट आणि आपल्या लोकांचा ह्याचा पण अडचण येत नाही कुठं. आणि पूर्ण जी सिस्टम आहे ती अजून एक दुसऱ्या महत्त्वाची इलेक्शन कमिशनची सूचना अशी पण आहे की जी स्ट्रॉंग रूम आहे आमची, तिथून ती जेव्हा पेट्या आणतात आम्ही काय केलं असतं, ते शिपाई दिलेले असतात प्रत्येक काउंटिंग ह्याला एक शिपाई दिलेला असतो. तर प्रत्येकाला आम्ही टी शर्ट पण देतोय, आपल्या दोन दोन कॉपीचं टी शर्ट. हा टी शर्ट देतो, प्रत्येक जो एक नंबर शिपाई असतो तो जातो, त्याला नंबर दिलेला असतो, तो तिचे मशीन घेऊन येतो आणि आणून टेबलला ठेवतो. तर ती पूर्ण प्रक्रिया CCTVने कव्हर केलेली आहे. म्हणजे स्ट्रॉंग रूममध्ये पण CCTV आहेत, प्रत्येक पॅसेजमध्ये पण CCTV आहे आणि आतमध्ये पण CCTV आहे आणि आतमध्ये परत अजून व्हिडिओ रेकॉर्डिंग पण होत आहे. तर पूर्ण प्रक्रिया आपली म्हणजे अंडर ECच्या गाईडलाईननुसार आणि ट्रान्सपरंटली होणार आहे. तिथं कुठल्याही काउंटिंग एजंटला काही अडचण असेल किंवा दिसलं नाही तर म्हणजे काउंटिंग एजंटसाठी आणि उमेदवारांना सूचना आहे, त्यांना सूचना द्या की जर एखाद्याला वाटलं की मला दिसलं नाही तर ते इमिजिएटली सांगू शकतात की मला पुन्हा एकदा दाखवा. समजा त्यांनी मतं बघितले, तर मतं बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की बाबा एकदा दिसलं पण मला ह्याचे मतं मला व्यवस्थित दिसले नाही तर परत दाखवा, ते परत एकदा आपल्याला दाखवता येऊ शकतो. परत 10 मिनिटातून त्याला एक्स्ट्रा लागतील, पुन्हा एकदा रिक्वेस्ट करू शकतात. म्हणजे समजा तुम्हाला वाटलं की तो राऊंडचं तुम्हाला काय अडचण असेल त्या राऊंडच्या वेळेस त्या राऊंडला, म्हणजे असं नाही की चौथा राऊंड सुरू झाला आणि मला पहिल्या राऊंडमध्ये कन्फ्युजन होतं, असं नाही. त्या तुम्हाला जर काय अडचण वाटली की मला दिसलं नाही, काय झालं नाही, जे काय अडचण असेल त्यांनी त्या राऊंडलाच रेज केलं पाहिजे आणि मग आपण पुढे जातो. मग एकदा राऊंड मग डिक्लेअर झाला की मग परत मागे जाता येत नाही आपल्याला. ठीक आहे.
रंगीत तालीम कधी होणार?
3 तारखेला सकाळी 10 वाजता आमची रंगीत तालीम होणार आहे. त्यानंतर मग आम्ही आणि साधारणतः आमचे ऑब्झर्वर आहेत ते 2 तारखेला येत आहेत, ते ऑब्झर्वर पण 3 तारखेला असणार आहेत. पण पोलीस विभाग आणि आमची पण एकत्रच आहे, म्हणजे बॅरिकेडिंगसह ॲक्च्युली गाड्यांची पार्किंग कशी असेल ते त्या दिवशी पूर्ण रंगीत तालीम होणार आहे, है ना. तर त्याच्यामध्ये आज मला वाटतं आज प्रेस नोट पण काढून टाका ना, उद्या वाटलं ना एकदा काढून आमच्याकडं DIM कडे दे किंवा या दिवसाप्रमाणे आम्ही प्रेस नोट काढून द्या.
हां, येस.
त्या म्हणजे रूट म्हणजे आपल्या गाड्या कुठं पार्किंग करणं आहे त्याचा प्रेस नोट सुद्धा आम्ही इश्यू करू याच्यामध्ये. हां, नाही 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 नाही, ते एक संप नाही, इलेक्शनच्या कामाचा जरा संप वगैरे काही नाही ते.
काल जो गुन्हा दाखल झाला आहे.
अरे हे इलेक्शनचं आपण बोलू नंतर ते आता हे बाकीचे उमेदवारांना काय घेणं पडले ते संपा बिंपाचं काय
नाही, असं नाही, आम्ही आहेत ना त्यांच्या बाजूनेच आहेत.
ते बोलू आपण नंतर नंतर बोलू. आपल्या
पोलीस प्रशासनाने कशी नियोजन तयारी केलेली आहे? किती अधिकारी, किती कर्मचारी असतील?
सांगा एकदा सांगा फक्त आपण.
ते <clears throat> दोन तीन गोष्टी सांगायच्या. एक तर आमचं पोलीस बंदोबस्त आम्ही पूर्ण बंदोबस्त प्लॅन काढलेले आहे. 400 ते 400, 450 प्लस 50 अधिकारी, असं 500च्या वर आमचा पोलीस फोर्स असणार. प्रत्येक बूथमध्ये अधिकारी असणार आणि बाहेर पण जे एंट्री लेवल 3 लेअर ऑलरेडी आमचं सेक्युरिटी आहे तिथं, ते पण आम्ही स्ट्रेंथन करायला आणखी फोर्सेस दिलेले आहे. सेकंड, आमचं बाहेर आता कलेक्टर साहेबांनी सांगितले की मोबाईल अलाउड नाही आहे आणि मोबाईल तुम्ही घेत असताना ते DI साहेब आम्हाला लिस्ट देतील, ते लोकांना आम्ही मोबाईल आतमध्ये सोडणार आहे. तिसरा, बाहेर पण आमचा बंदोबस्त असणार पार्किंग ठिकाणी आणि मुख्य चौकमध्ये कुठे गर्दी झालं, अचानक लोक जमले एक्सेट्रा, त्यासाठीच आमचं ते पण तयारी आहे. खास करून पार्किंगसाठी आम्हाला मेसेज आम्ही संध्याकाळीपर्यंत मॅप करून देऊ. आता आम्ही स्पॉटला व्हिजिट करून एक्झॅक्टली जवळपास कुठं कुठं पार्किंग होऊ शकतं आणि किती लोक येऊ शकतात, टू व्हीलर आणि फोर व्हीलर, त्याच्यासाठी आम्ही पार्किंगच्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना शेअर करू. खास करून उमेदवारचा प्रतिनिधी इथं आलेले आहे. तुमचं जे बूथ एजंट, जे काही एजंट्स असतील ते त्यांना सगळ्यांना मेसेज गेले तर चांगलं राहील की
हा, म्हणजे अर्धा एक किलोमीटर चालू लागू शकतं एवढी मानसिक तयारी ठेवून या, टोप्या बिप्या घालून पाण्याची व्यवस्था आम्ही करतो सगळीकडं.
हां.
फक्त शेवटी कसं आपल्या इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन आहे, त्यामुळं मॅक्सिमम अर्धा किलोमीटर चालायला लागू शकतो, अशी तयारी सर्वांनी ठेवावी.
मॅक्झिमम तेवढं जवळ जवळ करू.
तेवढं नाही करणार, आम्ही जवळ करू, पण आम्ही मॅक्स सांगतोय.
बेंबली रोडला खास करून जे बेंबली रोडला आहे आता एक सरकारी बिल्डिंग आहे, बाजूला बिल्डिंग आहे, ते आम्ही ते गेट वगैरे बंद आहे, तिथे जाऊन थोडं ओपन करून त्याचं थोडा रस्ते साफ झाला तर तिथेही पूर्ण कॅम्पसमध्ये पार्किंग होऊ शकतं.
हां, बिल्डिंग वगैरे आहे.
तर तसं आम्ही हे नियोजन करणार आहे. तर सगळीकडे बॅरिकेड असणार. सगळं आमचं पोलीस प्रशासनाला सहकार्य करा आणि जे काही पत्रकार असतील तुम्ही थोडं ID card वगैरे, हां, ते पासेस वगैरे देऊन टाका.
नाही, आहे ते, आहे ते, तेच म्हणजे जे पासष्ट ते जे काय आपले DIO साहेबांकडनं घेऊनच या, असं नुसतं.
हां, ते पासेस देऊन टाका, तिथं तुम्हाला गोंधळ होणार नाही. नाहीतर ते मोबाईल आम्ही सूचना देऊन टाकणार की कोणाला अलाउड नाही आहे, हे नाही आहे. आमचा IG sir पण व्हिजिट करतील आणि ऑब्झर्वर पण असतील, तर आमचं सिक्युरिटी टाईट असणार. त्यासाठीच कन्फ्युजन नको म्हणून तुम्ही ID card आणले तर आमचं लोकांना मी सांगून ठेवणार की यांचं पासेस दाखवला तर त्यांना प्रवेश देणार. ठीक आहे, thank you.
बाकी अजून काय अडचण कोणाला उमेदवारांना?
एक उमेदवाराला किती एजंट अलाउड आहे?
एका
एका उमेदवाराला किती एजंट अलाउड आहे?
म्हणजे जेवढे आता कसं झालंय, म्हणजे 100 जवळजवळ 105 काढले आम्ही जो. हां, नाही नाही, तसं नसतं ते. ॲक्च्युली ते सांगतो ना की आपल्याला त्या दिवशी आहे ना, तर त्या दिवशी कुठल्याही मिरवणुकीला परमिशन नसते. म्हणजे कुठलीही विजय मिरवणूक वगैरे असते का ना, ते कुठलीही अलाउड नाही आहे, है ना ते. आणि तेच अजून आम्हाला तेच अपेक्षा आहे की त्या दिवशी बऱ्याच वेळा काय असतं की मतदान केंद्राच्या बाहेर असेल किंवा आपले कुठले महत्त्वाचे चौक आहे त्या ठिकाणी कुठेही आपला 144 वगैरे लागू करतो आपण.
हां, बरोबर, करून टाका.
आम्ही एकदा याच्याबाबत 144 किंवा काय लागू असेल ना तर लवकरच आम्ही ते कळवू देऊ, है ना. समजा तुम्हाला मिरवणूक तर अलाउडच नसते त्या दिवशी, ठीक आहे, परंतु 144 काय लागू करावं लागतं, काय लागतं, आम्ही इमिजिएटली आम्हाला तुम्हाला प्रेस नोटमध्ये ते पण मेन्शन करू. बाकी अजून कोणाला काय अडचण, उमेदवारांना काय अडचण आहे का? फक्त सगळ्यात महत्त्वाचं आम्ही सांगतो, कारण बाकी कुठल्या अडचण येणार नाही, फक्त तिथं मोबाईल आणू नका.